शेतकरी बंधूंनो, तीन एच पी सिंगलफेज अठ्ठावीसशे आर पी एम शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची high speed Indian Agro chaff cutter kadbakutti machine, conveyor belt आणि गिअर मॉडेल असलेले हे हायस्पीड kadbakutti मशीन आहे. तर एक तासात एक टन कटिंग क्षमता असलेली ही तीन एच पी सिंगल फेजची हायस्पीड kadbakutti मशीन. तर याला तीन एच पी अठ्ठावीसशे आर पी एम शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची मोटर आपण याला जोडलेली आहे. तर कटिंगसाठी याला चार हाय कार्बन स्टीलचे ब्लेड आहेत, ज्याला दोन्ही बाजूनं धार आहे. तर ब्लेड जास्त असल्यामुळे धार लवकर खराब होत नाही आणि एक साईड जर खराब झाली तर दुसरी बाजू तुम्ही पलटून टाकून दोन्ही बाजूनं या ब्लेडचा वापर करू शकता. पाचवं जे ब्लेड आहे ते खाली फिक्स आहे आणि हे चार जे आहे ते मुवेबल म्हणजे फिरणारे ब्लेड आहे त्याला. तर हे फीडर रोलर आहे, त्याच्यामुळे मटेरियल ऑटोमॅटिक तुमचं ढकललं जातं आहे. पाठीमागं हा कन्व्हेअर बेल्ट आहे, कन्व्हेअर बेल्टमुळे मटेरियल ढकलायची किंवा दाबून धरायची गरज नाही, चारा ऑटोमॅटिक आतमध्ये ओढला जातो आहे. त्याच्यामुळे ॲक्सिडेंटचा कुठलाही धोका तुम्हाला या मशीनच्या माध्यमातून होत नाही आहे, कारण तुमचे जे ब्लेड आहे ते हे ब्लेड आपण पूर्णपणे या ठिकाणी पॅक करतो आहे, असं म्हणजे कवर्ड ब्लेड ह्याच्यामध्ये असतात पूर्ण, आणि चारा तुम्ही पाठीमागून टाकताय, त्याच्यामुळं ॲक्सिडेंटचा कुठलाही धोका तुम्हाला या मशीनच्या माध्यमातून होत नाही आहे. तसेच चाऱ्याची साईज जी आहे ती साईज लहान आणि मोठी करण्यासाठी याला दोन गिअर आहेत, लाँग न्यूट्रल शॉर्ट. न्यूट्रलला ज्यावेळेस असते त्यावेळेस फक्त हे तुमचा आतला गिअर बॉक्स फिरतो, म्हणजे ब्लेड फिरतात. कन्व्हेअर बेल्टनं फिरल्यामुळं मटेरियल तुमचं पुढं ओढत नाही आहे. आणि लॉंगला टाकलं तर एक इंच कुट्टी होते, शॉर्टला टाकलं तर अर्धा इंच कुट्टी होते. त्याच्यामुळं काय आहे, तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही चाऱ्याची साईज जी आहे ती लहान मोठी करून कुट्टी करू शकताय. चारा लांब जवळ पडण्यासाठी समोरचे प्लेट तुम्हाला ॲडजस्ट करता येते, त्याच्यामुळं एकच माणूस पाठीमागणं फक्त चारा टाकायला पाहिजे, पुढं चारा ओढण्यासाठी दुसऱ्या माणसाची याला गरज नाही आहे, कारण तुम्ही एक फूट दोन फूट ते चार ते पाच फुटापर्यंत चारा ह्याला वरती करून लांब पाडू शकता. खाली टायर दिल्यामुळे एका जागेवरून दुसऱ्या जागी तुम्हाला घेऊन जाता येते. तर तीन एच पी सिंगलफेज म्हणजे घरच्या लाईटवर चालणार हे हाय स्पीडचं मॉडेल आहे, जे चौदाशे आर पी एमच्या ऐवजी अठ्ठावीसशे आर पी एमची कॉपर वाइंडिंगची मोटर आहे याला. आणि हे जे आहे ब्लेड दोनच्या ऐवजी चार ब्लेड आहेत. तसेच गिअर सिस्टीम असल्यामुळं असल्यामुळं पाहिजे त्या साईजमध्ये चारा लहान मोठा करू शकता. तसेच कन्व्हेअर बेल्टमुळे मटेरियल टाकल्याची गरज नाही, ॲटोमॅटिक चारा समोर ओढला जातो आहे. तर खाली चाके असल्यामुळे एका जागेवरून दुसऱ्या जागी तुम्ही सहजरित्या अगदी एकाच माणसाला घेऊन जाऊ येऊ शकतो टायरमुळं. तर कमी वेळेत कमी जागेत फास्ट काम तुम्ही या हायस्पीड kadbakutti मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर Indian Agro Industries चाकण पुणे या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र या ठिकाणी असल्यामुळे तुम्हाला अत्यंत होलसेल आणि वाजवी दरात या ठिकाणी kadbakutti मशीन्स मिळतात आणि याचे संपूर्णपणे स्पेअर पार्ट देखील तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. तर एक तासात एक टन कटिंग क्षमता आहे. सर्वच प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्हाला याच्या माध्यमातून तुम्ही कट करू शकता. आणि त्याच्यामध्ये बेसिक प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स जर बघितला तर साईडला जे काही आपले हे गिअर्स वगैरे असतात त्या गिअरला तुम्हाला ग्रेसिंग करावं लागतं आहे. दोन्ही बाजूला असे गिअर आहेत, त्या गिअरला तुम्हाला फक्त ग्रेसिंग करायचं आहे. याला ऑइल ऑइल वगैरे लावायची गरज नाही, फक्त ग्रेसिंग तुम्हाला करावी लागते. आणि बेल्ट वगैरे जर तुमचा लूज वगैरे झाला तर तुम्हाला इथून टाईट करण्यासाठी याच्यामध्ये सेटिंग वगैरे देण्यात आले आहे. तसेच मोटर जे आहे ते डबल बेल्ट आपण याला जोडल्यामुळे बेल्ट लवकर खराब होत नाही आहे, कारण डबल व्ही पुली याला डबल बेल्टवाली. तसेच इकडं कॅपॅसिटर पण याला डबल आहेत. तर हाय स्पीडचे मोटर आणि चार कटिंग ब्लेडमुळं तुमचं कटिंग एकदम फास्ट होतं आहे. तर कुठल्याही प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही टाकलं तर तुम तुमची कुठे याच्यामध्ये होते. कन्व्हेअर बेल्टमुळे तुम्हाला मटेरियल टाकल्याची गरज नाही आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो तुम्ही स्वतः चालवून पाहू शकता. तर या ठिकाणी वेगवेगळे मॉडेल तुम्हाला, आता हे एक तासात एक टनावाला मॉडेल आहे, दुसरं एक तासात सव्वा टन कॅपॅसिटीचं देखील मॉडेल आपल्याकडे आहे. तर तुम्हाला जे पाहिजे ते मॉडेल तुम्ही घेऊ शकता. तर प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. पाहिजे तो चारासोबत घेऊन या आणि लाईव्ह कुटी करून स्वतः कुटी करून पहा, त्याच्यामुळे शंका वगैरे राहत नाही आहे. तुम्हाला जे पण मटेरियल घेऊन यायचं ते मटेरियल घेऊन या आणि स्वतः कुटी करून पहा, कारण या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह डेमो देखील दाखवला जातो आणि मटेरियल जर तुम्ही कुठलं जरी घेऊन आला तर त्याची कुट्टी देखील तुम्ही स्वतः करून पाहू शकता. तर आपल्याकडं हे एक टन कॅपॅसिटीचं एक मॉडेल आहे, एक तासात एक टन, आणि हे एक तासात सव्वा टनवालं. तर तुम्हाला जे मॉडेल पाहिजे ते मॉडेल तुम्ही इथं येऊन बुक करून घेऊ शकता. जर तुम्हाला येणं शक्य नसेल तर आमचा जो नंबर आहे या नंबरला संपर्क साधून ऑनलाईन जरी बुकिंग केली तरी ट्रान्सपोर्टवर तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात. पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस nine five six one two six seven double two five. तर हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. या क्रमांकाला संपर्क जर साधला तर याची संपूर्ण माहिती घर बसल्या तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळेल. पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस. आणि ऑनलाईन जरी बुकिंग केलं तरी तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळते किंवा प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पाहून तुम्ही स्वतः देखील ही मशीन घेऊन जाऊ शकता. फोर व्हीलरमध्ये पण ही मशीन आरामात तुम्ही बसते तर घेऊन जाऊ शकता. तर प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. वेगवेगळी आधुनिक शेतीचे अवजार आपल्याकडे आहेत. तर अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरवर संपर्क साधा. पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस nine five six one two six seven double two five. Indian Agro Industries Chakan Pune.
तर हे असे चार कटिंग ब्लेड्स आहेत, गिअर आहेत, कन्व्हेअर बेल्ट आहे, हाय स्पीडची मोटर आहे, खाली चाकं आहेत, मटेरियल लांब जवळ पाडायला तुम्हाला याच्यामध्ये सेटिंग आहे. तर या संपूर्ण गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये ऑल इन वन असं संपूर्ण ॲडव्हान्स फीचर्स असलेलं machine Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपल्यासाठी आहे. तर अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधून संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवा. ऑनलाईन बुकिंग करायची असली तरी देखील या नंबरला संपर्क साधून घर बसल्या डिलिव्हरी मागू शकता. धन्यवाद.